परफेक्ट व्यक्ती मिळवण्याची इच्छा माणसाला काय काय करायला लावते याचा नेम नाही. प्रेम मिळवण्यासाठी पुरुष असो या महिला कुठल्याही थराला गेल्याचं आपण अनेक वेळा पाहिलेलं आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. मध्य प्रदेशच्या ग्वालियरमध्ये धक्कादायक घटना घडलेली आहे. ग्वालियर जिल्ह्यातील महिला परफेक्ट व्यक्तीच्या शोधात भटकत राहिली आणि पुरुषांच्या संपर्कात आली. या पुरुषांसोबत तिने संबंध बनवले, पण तिची परफेक्ट व्यक्ती मिळवण्याची इच्छा मात्र पूर्ण झाली नाही. या महिलेचा शेवट वेदनादायक झालेला आहे. पस्तीस वर्षाच्या या महिलेची तिच्या तेवीस वर्षाच्या प्रियकराने गळा घोटून हत्या केलेली आहे. विवाहित महिला तिच्या नवऱ्याला सोडून प्रियकरासोबत लव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होती, पण जेव्हा तिची भेट पहिल्या प्रियकरासोबत व्हायला लागली तेव्हा दुसरा प्रियकर संतापला आणि त्याने महिलेची हत्या केली. या महिलेचं राणी असं नाव आहे. पोलिसांनी राणीच्या दहा वर्षाची मुलाची चौकशी केल्यानंतर सगळी गुपितं उलगडली. तेवीस वर्षाचा आरोपी सुरेंद्र धाकड याची राणीशी सात महिन्यांपूर्वी ओळख झाली होती. राणीने भिंडमध्ये राहणाऱ्या तिच्या नवऱ्याला सोडलं होतं. राणी आणि सुरेंद्र लव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहायला गेले, पण तेव्हाच राणीने तिच्या आधीच्या प्रियकरासोबत बोलायला सुरुवात केली. यावरून सुरेंद्र आणि राणी यांच्यात भांडणाला सुरुवात झाली. तीन दिवसांपासून पहिला प्रियकर राणीला भेटायला तिच्या भाड्याच्या घरी आला होता. यावरून राणी आणि सुरेंद्र यांच्यात वाद झाला आणि सुरेंद्रने राणीचा गळा दाबून तिची हत्या केली.